नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत Chiplun ते मुंबई एक्सप्रेस हायवेवरती ट्रॅव्हलिंग. या व्हिडिओमध्ये आपण आता नवीन बनलेले खूप सारे बायपासेस, टनल, फ्लायओव्हर ब्रिजला कव्हर करणार आहोत आणि स्पेशली म्हणजे पावसातला निसर्गरम्य Konkan दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता आपण भोस्ते घाटात आलो आहोत. हा अपघात प्रवण क्षेत्र आहे आणि ह्या घाटाची उतार अत्यंत तीव्र असून तो कमी करण्यासाठी इथे पुष्कळ स्पीड ब्रेकर टाकण्यात आले आहेत. पूर्वी या भागामध्ये खूप मोठमोठे अपघात झाले होते, म्हणून हा भाग आता खूप विस्तीर्ण करण्यात आला आहे. आता आपण खेडच्या पुष्कळ पुढे आलो आहोत आणि थोड्या वेळातच आपण कशेडी घाटच्या बायपासनी म्हणजे कशेडी बोगद्यातून आपण प्रवास करणार आहोत. तर आता आपण कशेडी घाटाच्या जवळपास आलो आहोत. थोड्याच वेळात आपण कशेडी घाटाच्या टनलच्या रूटने आपण कशेडी घाट ओलांडण्याचा प्रयत्न करणार आहोत. तुम्ही पाहता असाल, आता आपण कशेडी घाटाच्या बायपासच्या रूटला आलो आहोत आणि आपण आता टनलकडे जाण्याच्या रस्त्यावरती आहोत. पुढे 2-3 मिनिटातच टनल येईल. ह्या भागामध्ये निसर्गाने एवढं भरून भरून सौंदर्य ह्या भागाला दिलं आहे का इथे चारी बाजूनी तुम्हाला डोंगर, हिरवेगार जंगल आणि त्यात हा सुंदर रेखीव महामार्ग जो टनलमधनं जाणार आहे. तुम्ही पाहाल पुढे टनलचा व्ह्यूज आता दिसायला सुरुवात झाली आणि आता टनलही येईल. इथलं सुद्धा सौंदर्य एवढं अप्रतिम आणि देखणं आहे का तुम्ही फक्त ही पाहू शकता, नयनरम्य देखाव आहे. आता आपण टनलच्या एकदम जवळ आलो आणि काही क्षणातच आपण टनलमध्ये जाणार आहोत. पाहूया आता आपल्याला आतमध्ये किती लाईट्स किंवा किती त्यांनी प्रोव्हिजन्स केलेत, कारण येताना मी पाहिलं तर आतमध्ये लाईट्स नव्हती जास्त, पण यावेळेला पुष्कळ लाईटिंग्स त्यांनी आतमध्ये केले आहेत. पाहूया आता 2 मिनिटातच टनल येईल. टनल आता आपल्या दृष्टिक्षेपात यायला लागला आणि आता आपण काही क्षणातच टनलमध्ये जाणार आहोत. प्रथमदर्शनी तर टनलमध्ये पुष्कळ लाईट्स दिसत आहेत आणि त्यामुळे व्ह्यू पण खूप सुंदर आहे. तुम्ही पाहू शकता हा टनल किती प्रशस्त आहे. आतमध्ये व्यवस्थित लाईटिंग झाले.
काल म्हणजे लाईट चालू झालं परवा आलेला.
सध्या या टनलमध्ये हेवी व्हेकल्सला प्रवेश नाही आहे, त्यामुळे सर्रास तुम्हाला फोर व्हीलरच या रस्त्याला दिसत आहेत येताना.
फक्त फ्रंटला चालू होत्या एंट्रीला, आता मग सगळं चालू.
पण अत्यंत सुंदर असा हा टनल आपल्याला पाहायला भेटतोय. पाहूया आता आपण पुढे गेल्यावरती. हा इथे थोड्या लाईट्स कमी झाल्या आहेत, त्यामुळे मी आता गाडीच्या लाईट्सवरती तुम्हाला शूट करून दाखवतो आहे. लाईट खूप कमी आहेत, पण तुम्हाला हा टनल किती प्रशस्त आणि किती लांब आहे त्याचा अंदाज येईल. आणि आता सध्या या पावसामध्ये या टनलमधला प्रवास करणं खूप वेगळंच आहे. हा फीलच खूप वेगळा आहे, कारण ह्या रूटवरती हा पहिला इतका मोठा टनल आहे ज्याच्याने पूर्ण घाट हा पण बायपास करून बाहेर येतो. आता बाहेरचं व्ह्यू तुम्हाला दिसेल. अत्यंत मनमोहक असं Konkan चं व्ह्यू तुम्हाला ह्या बायपासमधनं दिसू शकतं. चहूबाजूला डोंगरांच्या उंच उंच रांगा आहेत आणि त्यात हा नागमोडी वळणाचा रूट आहे. आणि पावसामध्ये हे सुंदर सौंदर्य एवढं खुलून दिसतं की आपण ते भानच विसरून जातो. आता आपण मी सांगितल्याप्रमाणे हा नागमोडी वळणाचा ॲक्च्युअल घाटामध्ये आता आपण आलो आहोत आणि थोड्याच वेळात पोलादपूरही येईल.
मित्र, हा महामार्ग आता इतका प्रशस्त झाला आहे की ह्या रूटवरती प्रवास करणं खूप सोयीस्कर आणि सुंदर झालं आहे. आणि खास करून Monsoonमध्ये हा प्रवास अत्यंत मोहनमोहक आणि इतका मस्त आहे की तुम्ही त्याचा ताणही तुम्हाला जाणवणार नाही आणि वेळही तुमचा खूप प्रमाणात सेव्ह होतो. प्लस तुम्हाला इथे मनमोहक सौंदर्य पाहायला भेटतात, दऱ्याखोऱ्यांमधला आनंद आणि पावसाळ्यात हे अत्यंत खुलून येतो. मला सांगायला खेद वाटतो की काही वेळातच माझी बॅटरी, मोबाईलची बॅटरी डाऊन होईल आणि मला पुढे व्हिडिओ शूट करायला भेटेल का नाही याची गॅरंटी नाही आहे. पण मी पाहतो माझी बॅटरी चार्ज करून मला किती दाखवता येईल तुम्हाला हा मार्ग, ते मी दाखवेनच. आता सध्या तरी मी इथे हा व्हिडिओ स्टॉप करतो, कारण माझी ऑलमोस्ट बॅटरी डेड झाले आणि जर मी आता सेव्ह नाही केला तर हे फुटेज पण सेव्ह होणार नाही. जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर शेअर, सबस्क्राईब नक्की करा, ज्याच्याकरून मला असे व्हिडिओ बनवायला खूप आनंद वाटेल आणि तुमचा प्रतिसाद हा अत्यंत महत्त्वाचा आहे. तर लाईक आणि कमेंट नक्की करा. Bye bye.